हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी दहीवाली मिरची करणार आहे. ही आपली भजी करण्याची मिरची असते ना, ती मिरची मी घेतलेली आहे पहा पावशेर. हे पहा, आता त्यासाठी लागणार साहित्य. तर हे पहा, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 5-6 मिऱ्या घेतलेल्या आहेत पहा, आणि 1 मोठा चमचा धने घेतलेले आहेत. तर प्रथम आणि दही लागणार आहे त्याला 2-3 चमचे. तर प्रथम आपण ना ह्या मिरच्या चिरून घेणार आहोत. तर त्या कशा चिरायच्या ते पहा, आपण त्याचे देठ काढून टाकणार आहोत. हे पहा, ह्या पद्धतीने मी अशा चिरून घेतलेल्या आहेत पहा. तर सर्व मिरच्या आहे ना मी ह्या पद्धतीने चिरून घेते, नाहीतर डायरेक्ट 2 भाग केले तरी चालतील. हे पहा, हे असे त्यात जास्त बी असेल तर त्या काढून टाकायच्या. हे पहा, ह्या पद्धतीने, किंवा याचे 2 तुकडे करायचे म्हणजे जरासे मोठे मोठे होतील पहा. ह्या पद्धतीने छान अशी भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी ह्या मिरच्या खूप छान लागतात. त्याचे भजी पण तेवढेच छान लागतात. तर या सर्वांच्या आहे ना मी बिया काढून घेणार आहे. स्वच्छ अशा अगोदर मी धुवून घेतल्यात आणि नंतरच चिरतीये. सर्व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता यातल्या थोड्या थोड्या अशा मिरच्या काढून घेते, म्हणजे बी काढून घेते, खूप बी आहे त्याच्यामध्ये. तर हे पहा, मी त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आता. तर हे पहा, मी खलबत्ता घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे जिरं घालूया, मिऱ्या घालायच्या, हे धने आणि बडीशेप थोडंसं असं कुटून घ्यायचे. खूप बारीक पावडर नाही करायची आपल्याला, असं दरदरा ठेवायचे. तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे पहा, ह्या पद्धतीने हे पहा ह्या पद्धतीने. तर हे पहा, तवा आता गरम झालेला आहे. तुम्ही कढई घेतली तरी चालेल. माझा तवा आता गरमच आहे, मी भाकरी केलेली आहे. भाकरीबरोबर पण ही मिरची खूप छान लागते अशी. बघा, मी आता तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता त्याच्यावर आपण मिरच्या घालून घेऊया. आता चांगल्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या ह्या मिरच्या. चांगल्या मिरच्या मऊ पडतील अशा डाग पडेपर्यंत आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायच्या आहेत ह्या. हे पहा, मिरच्या आपल्या आता मऊ व्हायला लागलेल्या आहेत. पहा, छान असे डाग पण पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये ना आपण केलेला जो मसाला आहे ना तो घालून घेऊया. हे पहा, आपली मोहरी घालायची राहिली आहे. मोहरीने पण छान टेस्ट येते. थोडंसं लाल तिखट घालायचे, थोडीशी हळद घालायची आहे. किती छान असे मसालेदार मिरची दिसायला लागलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचे. पहा किती छान दिसतीये, एकदम टेस्टी पण होते. त्याच्यात आता थोडीशी आपण आमचूर पावडर घालायची आहे, एक पाव चमचा. हिंग पण घालायचा. आणि हे पहा, 2 चमचे दही घेतलेलं आहे मी, ते छान असं फेटून घेऊया.
ते पण घालून घेऊ. गरम गरम मिरची, गरम गरम भाकरी, चपाती काही पण खूप छान लागते. नक्की एकदा करून पहा बघा, खूप आवडेल तुम्हाला. तुम्ही कधी खाल्ली पण नसेल इतकी टेस्टी ही मिरची लागते, दहीवाली मिरची. 1-2 मिनिट आपलं असं 2 मिनिट तरी दही घातल्यावर हलवत राहायचे. हे पहा, छान असा वास सुटलेला आहे. तुम्हाला जर ही माझी मिरचीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोज रोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. हे बघा, 2 मिनटं झालेली आहे. आपली रेसिपी तयार.